शंभर टक्के विजयाची खात्री मला आहे, असा आत्मविश्वास प्रकट करत मविआचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी नाशिकमध्ये भगवान काळारामांचं दर्शन घेतलंय. राजाभाऊ वाजेंनी उमेदवारी अर्ज भरण्याआधी हे दर्शन घेतलं, तसेच त्यांनी काळाराम देवाची पूजाही केली आहे.
आज काळाराम मंदिराचं तुम्ही आलात, मंदिरामध्ये जे आहे ते दर्शन घेतलेलं आहे, फॉर्म भरणार आहे, काय एकूणच भावना आहे?
अ, कोणतंही काम करत असताना परमेश्वराचरणी लीन व्हावं या भावनेने मी नाशिकचं ग्रामदैवत असलेल्या काळाराम मंदिरात दर्शनासाठी आलो आहे. दर्शन घेतलं आणि आशीर्वाद मागितले.
आज महाविकास आघाडीकडनं मोठ्या प्रमाणात अ, शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. अजूनही महायुतीचा उमेदवार ठरलेला नाहीये. आपल्याला विजयाची कितपत खात्री वाटते?
शंभर टक्के खात्री वाटते.
हो, काय मागितलं आज आपण सकाळपासून देवदर्शन करत आहात, काय सोमेश्वरला देखील गेले होते, सर्व देवदर्शन.
फॉर्म आज भरणार आहे. फॉर्म भरायच्या आधी परमेश्वराचं दर्शन घेतलं पाहिजे या भावनेने दर्शन घेतले, आशीर्वाद मागितले.
पुजारी तुम्हाला आशीर्वाद दिला केंद्रीय मंत्री म्हणून या म्हणून असा.
ठीक आहे, आता परमेश्वराचे तर आशीर्वाद घेतलेले.
ठीक.